हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सर्व? आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे, जी माझ्या सासूच्या हातची रेसिपी आहे. तर या ठिकाणी मी एक गोड अशी रेसिपी दाखवणार आहे. यासाठी मी अळूची पाने इकडे घेतलेली आहेत. तर तुम्हाला असं वाटत असेल ही अळूवडी आहे, तर ही नक्कीच अळूवडी नाही आहे. याला पातवड असे नाव आहे. हा गोड प्रकार आमच्याकडे पितृपक्षात बनवला जातो आणि गौरी गणपतीच्या सणालासुद्धा बनवला जातो. तर या ठिकाणी मी तुम्हाला सर्वप्रथम रेसिपी दाखवत आहे. या ठिकाणी आपण दही घेतलेलं आहे एका पातेल्यात, एक अर्धा किलो दही मी घेतलेलं आहे इकडे. त्यानंतर मिरचीची पूड घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी मी साखर मिक्स केलेली आहे, जेणेकरून वेलची ही बारीक होईल. हे टाकल्यानंतर डाळी ज्या आपल्या आहेत, उडदाची डाळ 2 वाटी, मुगाची डाळ 2 वाटी, अशा मिक्स डाळी मी घेणार आहे. ते तुम्हाला प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्यानंतर या ठिकाणी मी गूळ हाफ म्हणजे पाव केजी मी गूळ घेतलेला आहे. तांदूळ आणि डाळी ह्या छान भाजून घ्यायच्या आहेत मंद आचेवर आणि मग दळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे छान अशी वडी तयार होते आपली. आणि ज्या ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या मी इथे मेजरमेंटच्या साहाय्याने पूर्ण 3 कप घेणार आहे. त्यांचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी इथे मीठ घातलेलं आहे. गव्हाचं पीठ एक बाउल भरून घालायचं आहे मेजरमेंटच्या साहाय्याने. चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे मी अर्धा मेजरमेंटच्या साहाय्याने अर्धा कप. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून ते सेट व्हायला ठेवायचं आहे, जेणेकरून ते छान मुरेल. आणि थोडं कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ पण मी इथे घातलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर नका घालू. या ठिकाणी मी आळूची पाने ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि छान ही अशी कट करून घ्यायची आहे. छान कट करून झाली, बारीक कट करून झाली की ते त्या मिश्रणात मिक्स करायचे आहेत आणि छान असं घोटून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झालं की छान याच्या वड्या एका फॉईलमध्ये तुम्ही केळीच्या पानामध्ये किंवा हळदीच्या पानामध्ये सुद्धा बनवू शकता. माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नव्हती म्हणून मी सिल्वर फॉईलमध्ये त्या वड्या स्टीम करायला मी ठेवणार आहे. सो अशा प्रकारे इकडे मी सगळं हे मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. थोडा कलरसाठी मी इकडे हळद घालणार आहे.
आता माझं हे पीठ रेडी झालेलं आहे. मी ते थोडं साईडला ठेवणार आहे. एक अर्ध्या एक तासासाठी आपण बाजूला ठेवायचं. त्यानंतर आपण हे स्टीम करायला ठेवायचे आहे. आता मी इकडे सिल्वर फॉईलमध्ये हे टाकून घेत आहे. अशाच प्रकारे सर्व बनवून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही हळदीचं पान किंवा केळीचं पानसुद्धा घेऊ शकता किंवा पळसाचं पान घेऊ शकता. आमच्याकडे हे पळसाच्या पानामध्ये जास्त केलं जातं. अशा प्रकारे माझी 6-7 असे तयार झालेले आहेत. या ठिकाणी माझे सर्व मी अशा प्रकारे तयार करून घेणार आहे आणि स्टीम करायला ठेवणार आहे. तुम्ही हे एक आठवडाभर पण राहतं फ्रीजमध्ये. सो तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा तुम्ही ती फ्राय करून, डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता. हे 45 मिनिट्स, 45 मिनटं शिजत ठेवायचं आहे आणि लगेच झाकण काढायचं नाही, तर ते प्रॉपर शिजलं जातं. आळूवडी ज्या प्रकारे फार लवकर 20 मिनटं शिजते तसं हे नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे व्यवस्थित 45 मिनिट्सच ठेवायचं आहे, 45 मिनटं ठेवायचंच आहे. अशा प्रकारे माझं 45 मिनटानंतर ह्या वड्या अशा झालेल्या आहेत तयार. ते मी आता छान एक गरम गरम कापून दाखवणार आहे, पण थंड झाल्यावर हे छानपैकी कापल्या जातात. सो तुम्ही इकडे बघू शकता, आता मी गरम गरम कापते तरी पण काप छान पडत आहेत. आणि हा एक हाय प्रोटीनसुद्धा समजू शकता तुम्ही. गुळाचा वापर कमी केला तरी चालेल. तुम्ही ह्या दुधात खाऊ शकता, शालो फ्राय करून खाऊ शकता, डीप फ्राय करून खाऊ शकता. मी या ठिकाणी आता तुम्हाला डीप फ्राय करून दाखवणार आहे. आणि ह्या कुरकुरीत छानच लागतात. कधी तुम्हाला लंच स्किप करायचा असेल तर तुम्ही हे खाऊ शकता किंवा डिनर स्किप करायचं असेल तरी तुम्ही हे खाऊ शकता, दुधासोबत खाऊ शकता. तर अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा.